नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत विठ्ठल रुक्मिणी स्पेशल उखाणे. तरी आमचे व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. विठ्ठल नाही पाडत जात आणि धर्म, रावांसोबत मी जाणलाय सुखी संसाराचा मर्म. एकतारी गाते सुरात गीत विठ्ठलाचे, रावांचे नि माझे आहे नाते शतजन्मीचे. कृष्ण तुळशीला आल्यात मंजिऱ्या दाट, रावांचा आहे औरच थाट. पंढरीचा राया दळंजनीचे दळतो, रावांना भाव माझ्या अंतरीचा कळतो. नाद विठ्ठल विठ्ठल उठे रोमरोमातून, रावांसोबत तुझे गीत गाते अंतःकरणातून. विठू माऊलीला घालते तुळशीचा हार, रावांना आवडते वाद्य सतार. आषाढी एकादशीला विठू नामाचा गजर, रावांना आहे माझ्या गुणांची कदर. अवघे गरजे पंढरपूर जाहला नामाचा गजर, राव झाले आषाढीला पंढरपुरात हजर. इंद्रायणीच्या पाण्यात शहारे अंग अंग, रावांसोबत मी विठ्ठल भक्तीत दंग. आषाढी एकादशीचा करतो जोडीने उपवास, आयुष्यभर लाभो मज रावांचा सहवास. धन्यवाद.